तर आज खरी शिमग्याला सुरुवात झाली आणि आज पहिली होळी आहे. ही सगळी पोरं आज पहिली होळी आणण्यासाठी जंगलामध्ये जाणार आहेत. कुठं जायचं ते प्लॅनिंग चालू आहे यांचं. बघूया कुठं बघतेत. हा तेजा काहीतरी तिसनी सांगतोय इकडं जाऊया म्हणून, तर कुठं जातात बघूया. आता एवढीच पोरं राहिल्यात गावात. तर इकडे वरती एक झाड आहे, ते आपण घेऊन जायचं आज. बघितले तिकडे वरती. हा आपला ओढा आहे. आता हळूहळू पाणी आटणार आहे. जर पावसाळ्यात भरपूर पाणी असते. पूर्ण हा डोंगर सगळा हिरवागार असते. या दिवसात नाही असं असतं. हे पाणी पूर्ण आटणार मे महिन्यापर्यंत. इकडे वरती होळी बघितली आपण, ती तोडून आणायची आता. पहिलीच होळी आहे आज. भरपूर पोरं आलेत. गावात पूर्ण वाळलंय बघा. हे समोर बघताय क्रिकेटचं स्टेडियम आहे. तर ही होळी आपल्याला भेटलेली आहे. तिचं पूजन करायचं काम चालू करतो रोशन. हे शिवरीचं झाड आहे, तर त्याचं पूजन करून अगरबत्ती लावून
अगरबत्ती कुठे आहे? पाच गाव अरे
पाच घाव घालणार आहे रोशन मुडेकर. त्यानंतर ही होळी आपण घेऊन जायचं आहे.
पाच
पाच पाच.
पाच ठेव पाच. काय तसं बघ केलं का?
अरे तुकडा कर की बारीक.
तुकडं जायचं.
अरे त्याचं बारीक तुकडं तुकडं कर की.
बारीकच तुकडा आहे. एकाच.
ए काळो असू दे ठेव.
ठेव ठेव ठेव.
पाणी नाही आमच्याकडे.
खाऊ का? एका लाईनी ठेवू.
खातो
हा ए सगळ्याच रोशन गुलाल लाव.
गुलाल लावता सगळ्यांनी आधी कर.
आधी गुलाल लाव.
खाली आता जाय पाहिजे तुला मग गुलाल
खाली चला.
तुला आधी याला सोट्या लावतो.
मी लाव.
अरे घाव आधी काय मारण जाणत.
थांब.
आता खालची खाते असू दे.
लाव. तिला तिथनी लाव.
ए चप्पल घालून ये गाव तोडा नंतर रोशन तू चप्पल
रोशन चप्पल काढ.
खाऊ का?
हा तोड तोड नऊ लाव.
चालते रे.
खा की.
गण्या लाव, गण्या लाव.
राहू दे चल.
नाही, लाव घाल गोपाल.
खाली ये खाली. खाली ये घाव घालाय.
नको इथनं झालं ते.
ही तोडाय लागन.
इथं खाली बघ.
घाल कसं पण पाच जरा साल्ट तरी निघू दे.
झाड अजून दोन तीन.
या इकडे खाली या.
आता तेजा होळी तोडतोय, बघूया किती टाइम लावतोय तो.
म्हणजे भावी त्याच्या काय भावी होळी.
वर तोडू काय काळू?
आडवी बाटली बाटली बोंबला चड्डी बाटली.
नको, तोड.
ए साईड लावता हे तोडतोय मी.
तोड तोड तू.
ए, कशाला ते? नको नको दे मी वरून तोडतो.
इथनंच जायचं खाली असं ह्या वाट.
हे रोशन खालच्याच नाही ठेवलंस का?
लपले.
येल आणि आंब्याचं झाड आणा.
चल खाली ये ना शिवर.
मिळून दे की जाऊन दे खालीच नाही ते.
निकल निकल.
ढकलू काय रे?
10-12 मिनिटाचं होते.
थांब शेंडा धरू. हा तोड ते तोड जरा.
हे?
हा ते तिकडून तोड. तिकडून तर तिकडून इकडून शेंडा मार्ग उडायचा ते.
आणि वर जायचे मोठा.
ते असं नाही वडा करतील का इथपर्यंत आले का सांग.
हो ना सोड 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 तिकडे. आता काय?
चला हे खाली हे जरा उडी.
चला.
ए, थांब, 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 ए, जरा थांब.
तिकडे कुठे फिरतोय तू?
थांब, थांब.
अरे हे राहिलं की तोडायचं.
आई, बाकी जरा धूळ आहे.
गाण्यामध्ये सारखी.
पाहिजे.
रोशन टोपी दे तुझी. गाण्या टोपी.
बरोबर बस.
जाऊ दे.
थांब थांब फिरून दे काय.
जाऊ दे फिरू दे. थांब थांब हळू. हे वर उचल.
इकडे घे.
हा.
पाठी पाठी बघ.
अरे मागं कुठं आता?
बास माग बास.
हा चल थांब, फिरू काय मी यावेळी?
मागं तर राहणार. जरा ते काय तुझ्यावर लोट घे.
हा रोशन आहे, वाट दाखवायचं काम करतोय बघा.
चल चल आता रेड आहे मागं जायला.
तर हा तेजा आहे, त्याच्यामध्ये गणे आहे आणि पाठीमागं ओमकार आहे.
होळीला का लई मोठी आहे का तिकडे?
हे शिवरीचं झाड आहे, काटा आहे त्याला.
अरे होय, घसपटत ना गौरी.
पहिलीच होळी आहे ही.
12 महिन्याचे 15 दिवसाचा.
ओ
शिवाय कुठले काय हे कुठली? अरे इडली होती.
तर हे आमच्या गावचं मंदिर आहे. पहिल्यांदा होळी इथं आणली जाते. बघू शकता हे गांगोबा आणि विठलाई देवी. बघू शकता काटा किती आहे या झाडाला शिवरीचे. आमच्याकडे याच झाडाची होळी आणतात. पहिल्या होळ्या असतात त्या. आणि मोठी होळी असते ती आंब्याची किंवा बिबीची असते. बिबीचं झाड आहे. बघू शकता याला काटा किती आहेत, भरपूर काटा आहेत.
खड्डे का नाही काय झाले?
खड्डे तिथे जाऊन खाणायचा.
मी शोधलं पाहिजे कुठं त्यांनी.
घ्या मग हे घ्या तिथं.
हे भरत पाटील आहेत, ते सुद्धा आले आहेत.
माझ्या कसं धावतोय आम्ही नाही.
अरे
ओय
हे असं 5 वेळा मागं पुढे करायचं असं.
अरे इकडे ये की तेजाचा साईडला. हा तेजा घसपट.
आण शेंडा देवाला जावायचा असतोय, शेंडा देवाला जावायचा असतोय देवाला.
ए जाऊ दे इकडे. इकडे पाठी जाऊन दे की.
मग झाले नव्हता.
आहे धर की बाबा.
ये रस्ता. दाबे.
जाऊन दे काय.
जाऊ दे, शेंडा तेवढा हळू दावा. जाऊन दे अजून. जाऊ दे अजून, येऊ दे. जाऊन दे अजून. हा, घालवा, जाऊ दे तिकडं.
अरे.
येऊ दे, येऊ दे.
घे पाटी.
ह्याला खरंच सगळ्या कामात नुसता मन जाय त्याच्या.
मंद काय?
हा, त्याच्या 5 राऊंड मारताना पण मन दे.
ए, किती झालं ते?
आताचा दुसरा झाला.
तिसरा.
अरे तेजा सोडू नको.
त्या तिथं इथे.
रिटून.
अय, तीन झालं.
ए सहा कुठे?
सहा कुठं, पाचच.
परंपराला का जाळी चाला का तुम्ही?
मस्त होती.
आता मग.
ए आणे रे, तिथून नाही आणता. अरे तिकडून कुठे, इकडून जातो मग. काय काय आला खड्डा तरी खोल घेते. काय घातले मला हेच धक्का पडले वाटते आता.
तर इथं होळी उभी करायचं काम चालू आहे, बघू शकता. थोडा अंधार पडला त्यामुळे काय दिसणार नाही बरोबर. लय उंच आहे यावर्षी, हलके आहे पण उंच आहे.
तिथं दाब की.
पार कशाला लावतोय?
नाही नाही. गेली. खड्डा तेवढा नाही. जमला नाही ते दगडा बाकी.
खता ये जोरात
अरे उचलून जरा परत टाका रे.
1 2 3 टाक खाली.
अरे दगडा आण की.
इसने हे आहे.
हे खोबरं बिबरं खावते नाही आहे. तुला समय लागा खड्डा करणार नाही मोठी.
तिकडून बस बस. पाय कुठं लाव? अरे खाली बघ की.
गाण्या सोड बघू.
चल बस.
सलोनी सलोनी.
चल के.
अरे माझ्या चप्पल कुठं आहे?
मोबाईल दे बस.